नमस्कार मित्रांनो, पुणे ते केरळ या मालिकेतला आजचा हा आपला 8वा भाग आहे आणि आज आपण निघालो आहोत केरळमधल्या अत्यंत सुंदर निसर्गरम्य अशा प्रवासाला. मसाल्यांचे शहर म्हणून ज्या शहराची ओळख आहे त्या टेकडीमधून आज आपण जात आहोत चहांच्या मळ्यांचे शहर म्हणून ज्याला ओळखलं जातं त्या मुन्नार या शहराकडे. आणि वाटेत आपण पूपारा नावाचं एक स्थान आहे तिथून प्रवास करणार आहोत. आणि ही जी जागा आहे पूपारा, ही प्रसिद्ध आहे इथं असलेल्या नैसर्गिक सौंदर्यासाठी. वाटेत असणारे सुंदर चहाचे मळे, सुंदर धबधबे, या सर्व गोष्टी आपण या प्रवासात बघणार आहोत. चला तर मग माझ्यासोबत टेकडी ते मुन्नार या सुंदर प्रवासात. सकाळचे 8 वाजलेत आणि मी आता टेकडीमधनं निघालोय. मित्रांनो, आज सकाळी मी बोटिंग पॉइंटवर गेलो होतो, पण पुढच्या एक आठवड्याचं संपूर्ण बुकिंग फुल असल्यामुळं आजही मला बोटिंगचा काही योग आला नाही. Bye bye Thekkady.
Take the next left onto Munnar, Kumily Highway.
Okay ताई, टेकडीमधनं पहिला लेफ्ट टर्न आपल्याला येतो
Continue on Munnar, Kumily Highway for 11 kilometers.
मुन्नारकडे. Okay. टेकडी ते मुन्नार हे 100 किलोमीटरचं अंतर आहे. खूप सुंदर असे रस्ते आहेत इथले. हे निसर्ग खूप सुंदर आहे आणि त्यातला हा रस्ता खड्डेमुक्त रस्ते आहेत, <laughs> त्यामुळं गाडी चालवायला छान वाटतंय. वंदन मेडू टाउन, कटप्पणा.
तुम्हाला सुरुवातीलाच मी सांगितल्याप्रमाणे हा 100 किलोमीटरचा प्रवास अत्यंत सुंदर निसर्गाच्या सानिध्यातनं होतोय.
Turn left onto Munnar, Kumily Highway, State Highway 19.
खूप सुंदर अशी गणेशाची मूर्ती आहे.
Continue on State Highway 19 for 4 kilometers.
टेकडीपासून 27 kilometre अंतरावरती स्पाइस स्क्वेअर नावाचं एक मॉल आहे डाव्या हाताला, हे टेकडीकडनं मुन्नारकडे जाताना. आणि त्या मॉलला म्हणजे त्यांचं एक ड्राईव्ह थ्रू एक रेस्टॉरंट आहे, सुंदर रेस्टॉरंट आहे, प्युअर व्हेज आहे. आणि इथं ऑथेंटिक केरळचं जे ब्रेकफास्टचे जे प्रकार आहेत, पुट्टू, अप्पम. मला आप्पे म्हणजे ते गोल आप्पे मला तेवढंच माहीत होतं. आणि असे मिक्स्ड व्हेजची व्हेजिटेबल्सची ग्रेव्ही आहे ती, आपल्याकडे जे कुर्मा म्हणतात ना, भन्नाट प्रकार आहे. इथं ब्रेकफास्ट करायला जर का तुम्ही ह्या भागातनं कधी आलात गाडी घेऊन किंवा थांबलात तर इथं नक्की तुम्ही ब्रेकफास्ट करायला या, खूप सुंदर आहे.
बालाग्राम पर्यंत जायचे, 8 किलोमीटर. सुंदर ब्रेकफास्ट झाल्यानंतर मी पुढच्या प्रवासाला निघालो. वाटेत आता कुठे चांगली स्पाइस गार्डन मिळते का हे मी शोधत होतो. मित्रांनो, आपण जर का स्पाइस गार्डनमध्ये येणार असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं प्रवेश शुल्क आकारला जातो. प्रति व्यक्ती काही ठिकाणी 50 रुपये असेल तर काही ठिकाणी 100 ते 150 रुपयापर्यंत प्रवेश शुल्क असतो. आणि मग इथं असलेली एखादी जी तज्ज्ञ व्यक्ती ती आपल्याला इथल्या सर्व मसाल्यांच्या वनस्पतींबद्दल माहिती देते. त्यामुळे शक्यतो अशा स्पाइस गार्डनमध्ये एकट्या दुकट्याला माहिती देण्यासाठी ही मंडळी उत्सुक नसतात. त्या स्पाइस गार्डनच्या इथं त्यांचीच दुकानं असतात, तिथून आपण गरम मसाले घ्यावे असा त्यांचा थोडासा अट्टहास असतो. आणि मला असा अनुभव आल्यामुळे मग मी स्पाइस गार्डन टाळलं आणि पुढच्या प्रवासाला निघालो.
Take the next left onto Alappuzha, Madurai Road, Puliyanmala, Thookupalam Road.
बालाग्राममध्ये आलं की डाव्या हाताचा रस्ता घ्यायचा.
Continue on Alappuzha, Madurai Road for 3 kilometers.
बालाग्राममधनं पुढं आल्यावरती आपल्याला खूप सुंदर स्थानिक मंदिरं पण पाहायला मिळतात. थोड्याच वेळात मी नेडुमकंडम नावाच्या एका शहरात प्रवेश केला. हे आहे इडुकी जिल्ह्यातलं मोठं शहर आणि इडुकी जिल्हा हा प्रसिद्ध आहे इथं उत्पादन होणाऱ्या वेलची, वेलदोडा जो आपण म्हणतो त्यासाठी. आणि इथं आपल्याला असंख्य असे व्यापाऱ्यांची दुकानं दिसतात. टेकडीतून निघताना एखाद्या स्पाइस गार्डनमध्ये जाण्याची माझी इच्छा होती, पण ती काय पूर्ण झाली नाही. पण वाटेत मला आज हे मसाल्यांचे एक व्यापारी जे आहेत ते भेटले आणि मी त्यांच्या दुकानात आलो. त्यांनी मला सर्व मसाल्यांची खूप सुंदर अशी माहिती दिली. ही जी हिरवी करवंदासारखी दिसत आहेत ही आहे इलायची, अगदी कोवळी. स्थानिक शेतकरी अशी वेलची तोडून इथं आणून देतात आणि मग त्यानंतर ती वाळवली जाते आणि मग वाळवलेली वेलची ही अशी बनते आणि मग ही जगभर निर्यात केली जाते. आणि या वेलचीचे अनेक विविध प्रकार आहेत, वेगवेगळ्या दर्जाची वेलची इथं आपल्याला पाहायला मिळते. त्याचसोबत मला इथं काळ्या मिरीचा असा भव्य मोठा साठा बघायला मिळाला. आपल्याकडे जसे वाळूचा साठा केला जातो त्या पद्धतीनं ही काळी मिरी साठवण्यात आली होती आणि म्हणून मी त्यांना याचं कारण विचारलं.
January, February, March. Yes.
Jan, February, March, April, that is for clove. And for this?
This is April, May, June, July, August, September, October, November, December.
For cardamom.
For Only 3 months.
And for black pepper? Black pepper only 3.
Only 3 months. When January, February, March.
March.
Only
Only one cultivation.
single cultivation.
Single cultivation.
So this is, you have to stock it now.
It's okay.
ते मला प्रत्येक मसाल्याचा हंगाम कधी असतो हे सांगत होते आणि त्यातली काळी मिरी ही फक्त वर्षातनं 3 महिनेच तिचा हंगाम असतो आणि त्यामुळं आम्हाला ही काळी मिरी अशा पद्धतीनं साठवावी लागते असं त्यांनी सांगितलं.
Market is increasing. I predict that. In
So then you start selling it like okay.
This is the main market is Tamil Nadu. Cardamom main market is now only in Tamil Nadu.
Cardamom is Tamil Nadu,
Tamil Nadu. Tamil Nadu is the main market.
not Kerala.
Not Kerala. Kerala is the cultivating area.
Only cultivating.
Cultivating market is Tamil Nadu. They will sell in other places.
Your good name? Your name?
My name is Babu.
Babu. If they want to do business with you, is it okay for you?
Okay. Okay.
You can give your contact number. What is your contact number?
My contact number is 9961152015.
Yeah. Okay. तर मित्रांनो, आपल्यापैकी जर का कुणाला असा गरम मसाल्यांचा व्यापार करायचा असेल तर यांना आपण संपर्क करू शकता. आता माझा प्रवास सुरू झालाय तो मुन्नारकडे जाण्यासाठी. मित्रांनो, नेडुकंडममधनं आपल्याला 2 वेगळे मार्ग आहेत, पण मला आज पूपारा मार्गे मुन्नारकडे जायचं आहे, कारण पूपारा मार्गे मुन्नारकडे जाणारा जो रस्ता आहे तो अत्यंत सुंदर आहे असं मी बऱ्याच जणांकडनं ऐकलं होतं. आणि एक साधारण 1 तासाचा प्रवास करून मी पुपारामध्ये दाखल झालो. सगळ्या माऊली बघा काम करतायत. पण आता पुपारामध्ये पोहोचलोय. मित्रांनो, हे जे 2 रस्ते आहेत यातल्या या रस्त्यानं आपण टेकडीकडे जातो आणि तो जो रस्ता आहे वरचा त्या मार्गाने गेल्यास आपण मदुराईकडे जातो, म्हणजे तामिळनाडू राज्यात. इथून आता आपल्याला चौपदरी रस्त्यांचा आनंद घेता येतो. सुंदर असे चहाचे मळे आपल्या दुतर्फा असणार आहेत. त्याचसोबत इथं अरियंगल नावाचं एक धरण आहे, तिथे देखील आपण जाऊ शकतो. वाटेत आपल्याला धरणाच्या या बॅकवॉटर्सचा आनंद घेता येतो. निळशार पाणी आणि त्याच्या सभोवताली हे हिरवेगार चहाचे मळे हे पाहून कुणाचंही मन प्रसन्न होणारच आहे. आपली सुंदर इथं उभी केली. चला एवढं बघायचं होतं. सुंदर रस्ते ते असे. अनायिरंगल डॅम, तो डॅमचा व्ह्यू पॉइंट होता जो आपण वरनं बघितला आता. मित्रांनो, जेव्हा आपण मुन्नारमध्ये म्हणजे कोचीकडनं आपण मुन्नारमध्ये येता आणि मग आपल्याला तिथून साईट सीइंगसाठी घेऊन जातात, ते ह्याच रस्त्यावरती आणतात आणि या रस्त्यावरती काही अत्यंत सुंदर प्रेक्षणीय स्थळ आहेत ती आपल्याला दाखवली जातात. आज माझा प्रवास नेमका उलटा होतोय, तो मी पुपारामधनं मुन्नारकडे चाललोय. उदुंबनचोला नावाचा एक पॉइंट आहे जिथं आपल्याला खूप सुंदर, ज्यांना फोटोग्राफीची आवड आहे ती मंडळी इथे येऊ शकतात. इथून संपूर्ण दरीचे दर्शन आणि ढगांचे जे दृश्य दिसते ना ते शब्दात सांगणं कठीण आहे.
मित्रांनो, या 30 किलोमीटरच्या प्रवासात निसर्गाचे विविध पैलू आपल्याला इथं पाहायला मिळतात. प्रत्येक वळणावरती निसर्गाचं एक वेगळं स्वरूप आपल्याला इथं पाहता येतं.
त्याचसोबत इथं जी चहाची जी फॅक्टरी आहे, टाटा टी जे म्हणतो आपण, त्याची फॅक्टरी पण आपल्याला इथं बघता येते.
इथं आपल्याला टाटा टी फॅक्टरी दिसते बघा ही, आणि टाटा टी फॅक्टरीचे कंपनीचं आउटलेट आहेत. यातले काही प्रॉडक्ट्स आपल्याला मार्केटमध्ये मिळत नाहीत, ते फक्त इथंच काउंटरवरती सेल करण्यासाठी बनवले जातात. कारखान्यात बनणारे जे चहाचे वेगवेगळे प्रकार आहेत ते इथं विक्रीसाठी उपलब्ध आहेत, पण आपण कारखान्यात मात्र जाऊ शकत नाही.
Can you count it once again in your language? Vandu Muru, how did you count it?
1, 2, 3, 4, 5, 6.
Okay, this is <laughs> it sounds very nice. मी चहा घेतलाय घरच्यांसाठी.
आणि आता इथून मुन्नारकडे जाण्यासाठी निघालो.
सुंदर निसर्गानं भरलेला आहे हा सगळा प्रदेश. इतक्या वेळा इतक्या ठिकाणी थांबतोय ना फोटो काढण्यासाठी, प्रत्येक वळणावरती एक नवीन फ्रेम वाटते. आता मुन्नारमध्ये पोहोचूया लवकर, कारण मुन्नारमध्ये पण बरंच आहे आपल्याला फिरण्यासारखं. सुंदर असा धबधबा आहे बघा, तो पाहायला मिळतोय. सुंदर अशी लांब उभी केली आहे मी, कारण जागाच नव्हती. म्हटलं उगाच गर्दीत गडबड नको, आपण एकतर दुसऱ्या राज्यात आहे, उगाच चलन मिलन नको काढायला कोणी, म्हणून लांब लावली तरी चालेल, चालायला लागलं तरी चालेल, पण म्हणून म्हटलं लांब लावूया. That is Sundara. आपण पूपारा तर मधनं आलो नसतो ना, तर हे सगळं मिस केलं असतं. चला आता मगापासून मी 5 वेळा ठरवलं की थांबायचं नाही बरं का वाटेत आता कुठं, कारण आता मुन्नार आलंय जवळ, 1:15 वाजलाय. खरं तर 11 11:30ला इथं पोहोचलोय आणि मागचे 2 तास सगळीकडे थांबत थांबत थांबत, म्हणजे मोह काय आवरत नाही. खूप सुंदर आहे सगळं इथलं. आणि असे चहाच्या बागा, त्याच्यामधनं हे सुंदर मोठे भव्य रस्ते, त्यामुळे ते थांबायचं नाही असं मी ठरवतोय आणि परत मीच नियम मोडतोय, त्यामुळे आता ठरवणार नाही मी. <laughs> काय ती झाडी, काय ते डोंगर,
ग ग ग ग ग ग. पण खरंच तशीच अवस्था आहे की काय ती झाडी, काय ते डोंगर, इतकं सुंदर आहे सगळं. मित्रांनो, मुन्नार फिरण्यासाठी केरळ सरकारनं अशा प्रकारची डबल डेकर बस उपलब्ध करून दिलेली आहे आणि ही मुन्नार ते पूपारा या मार्गावरती चालते. या डबल डेकर बसमधनं इथं असलेले जे 7-8 पॉईंट आहेत तिथं ही बस आपल्याला घेऊन येते. ह्या बसमधला कंडक्टर हा आपला गाईड म्हणून असतो आणि तो इथल्या प्रत्येक स्थानाची आपल्याला माहिती देत असतो. सगळ्यात भन्नाट गोष्ट म्हणजे या डबल डेकरच्या वरच्या मजल्यावरती बसून हा सगळा निसर्ग बघण्याचा एक अफलातून खूप सुंदर असा एक अनुभव मिळतो. मित्रांनो, उद्या ही बस जिथनं सुटणार आहे तिथं जाऊन याच्या संदर्भातली सर्व माहिती मी आपल्याला देईन. काय मोह काय आवरत नाही बाबा मला, एवढे सुंदर रस्ते. हो, या अशा सगळीकडं चहाच्या बागा, या डोंगर बघा, असलं सुंदर आहे हे सगळं. ही आपली गाडी, तिथून आलो आपण आता, इथून असं या रस्त्यानं. आणि एवढा सुंदर रस्ता आहे म्हटल्यावरती टोल तर पाहिजेच. ठीक आहे, पण सुंदर रस्ता आहे, टोल द्यायची पण काय हरकत नाही आहे. हा जो टोल प्लाझा आहे याला देवीकुलम टोल प्लाझा म्हणतात आणि मुन्नारच्या टुरिस्ट स्पॉटमधला हा एक स्पॉट आहे. ॲक्च्युली खरं तर देवीकुलमला आहे ना त्यांचा टोल नाका आहे आणि देवीकुलम पॉइंट म्हणतात, देवीकुलम टोल प्लाझा आहे, एवढंच हे गाव आहे देवीकुलम. विशेष असं काही नाही, तो टोल प्लाझा आणि मग ते रस्ते, कारण इथून जेव्हा आपण येतो त्यावेळेस रस्ते छोटे असतात, पण देवीकुलम एकदा क्रॉस केलं की ते प्रशस्त रस्ते होतात, त्यामुळे तो देवीकुलम पॉइंट म्हणतात त्याला. आपल्याला 7 किलोमीटर्स जायचं आहे फक्त.
Continue on National Highway 85 for 1.5 kilometers.
आपण आता मुन्नार शहरात म्हणजे तसा प्रवेश केलेला आहे आणि इथं जागोजागी आपल्याला असे हॉटेल्स वगैरे दिसतातच. ही मुन्नारची मुख्य बाजारपेठ आहे आणि हा बाजारपेठेचा भाग आहे. शक्यतो पर्यटक जेव्हा येतात ते ह्याच भागात राहण्याचा त्यांचा विचार असतो.
आणि इथंच सगळे मोठाले हॉटेल्स वगैरे पण आपण पाहू शकतो, किंवा जेवढे आपले टूर ऑपरेटर्स आहेत मोठाले, ते याच भागात हॉटेलमध्ये पर्यटकांना उतरवतात.
Your destination is on the left.
Royal retreat म्हणून आहे मुन्नारमधलं. असं इथं माझी रूम आहे. Okay ma'am, thank you. खूप सुंदर अशी ही प्रॉपर्टी आहे. 3500 रुपये पर डे याचा रेट आहे. आणि मुन्नारमध्ये मी बऱ्याच प्रॉपर्टी शोधल्या. माझा कन्सर्न आहे ते इथं पार्किंग असण्याचं, आणि मला पार्किंग हवं होतं म्हणून मी ही प्रॉपर्टी शेवटी घेतली आहे. आणि हे बघा, ही माझी छोटीशी रूम अशी आहे. बेडरूम काय बेड म्हणजे टाडा, सुंदर असं वॉशरूम. टॉवेल्स द्यायचे वाटतं, टॉवेल्स देतील ते आता. 100 किलोमीटरचाच प्रवास केलाय, पण पण काय पण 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 आवाज. तर हा प्रवास सुंदर झालाय. सकाळी 8ला निघालो. सकाळी 8 वाजता टेकडीतनं निघालो होतो. मुन्नारमध्ये पोहोचेपर्यंत संध्याकाळचे 4:30-5 वाजले होते. सुंदर निसर्गाचा आनंद घेत इतका वेळ कसा गेला हे कळलंच नाही. मित्रांनो, मुन्नारमध्ये पोहोचलोय आणि इथं प्रचंड थंडी आहे. आज आणि उद्या मी मुन्नारमध्ये आहे आणि मुन्नारमध्ये एक्सप्लोअर करण्यासारखी जी काही ठिकाणं आहेत त्याची माहिती मी आपल्याला देणारच आहे. दमलोय आज, साधारण एक 100 किलोमीटर घाटातनंच गाडी चालवतोय आपण. आता 9 वाजलेत, जेवण झालंय. जेवण म्हणजे काय, इथं रात्री डोसा इडली असंच मिळतं बरं का, मील्स नसतात. मील्स हे दुपारी असतात, म्हणजे जे आपण पोळी भाजी राईस प्लेट वगैरे जे म्हणतो ना, ते दुपारच्या वेळेत मिळतं इथं, रात्री नाही मिळत. पण ठीक आहे, पोटभर झाले, आता आराम करतो आणि उद्या सकाळी एका सुंदर ठिकाणी मी जाणार आहे मुन्नारमधल्या, आणि ते ठिकाण मी आपल्याला दाखवणार आहे. चला तर मग भेटूया आपण उद्या सकाळी.